गुरुदत्त मशनरी दुकानात चोरी, व्यापाऱ्यामध्ये भीतीचं वातावरण, अंदाजे 3 लाखाची चोरी. अंबड जालना बीड रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ कॉलेज रोड येथे असलेल्या गुरुदत्त मशनरी या दुकानात चोरीची मोठी घटना उघडकीस आली आहे. गुरुदत्त मशनरीचे संचालक गोविंद सर्जेराव भोरे, राहणार बोरी, सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स, कॉलेज रोड यांच्या दुकानात सोमवारी पहाटे चोरी झाल्याची माहिती मिळाली. ही घटना आज दिनांक 29 सप्टेंबर सकाळी 6 वाजेच्या सुमारास ओळखीच्या एका व्यक्तीने भ्रमणध्वनीवरून गोविंद सर्जेराव भोरे यांना कळविली. त्यांनी तत्काळ दुकान गाठले असता दुकानाचे शटर वाकडे झाल्याचे दिसून आले. त्यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली. चोरीत एकूण 9 मोठ्या मोटरी, 2 लहान मोटरी व तांब्याचे वायर, नगदी रोख रक्कम 15,000 असा एकूण अंदाजे 3 लाख रुपयाचा ऐवज चोरीला गेला असल्याची माहिती मिळत आहे. मात्र घटनेची माहिती पोलिसांना 6:30ला देण्यात आली असताना हे तब्बल 2 तासांनी पोलिसांनी घटनास्थळी पोहोचली अशी व्यापाऱ्याची तक्रार आहे. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून चौकशी सुरू केली आहे. गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांकडून CCTV footage तपासण्याचे काम सुरू आहे. या घटनेनंतर अंबड शहरातील व्यापाऱ्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. शहरात 2-3 दिवसापूर्वी अशाच 2 ठिकाणी चोरी झाली होती. मशिनरी साहित्याचे चोरीचे प्रमाण वाढले असून किराणा दुकानही व मेडिकलही यापूर्वी चोरट्यानं फोडले आहे. पोलिसांकडून सुरक्षा व्यवस्था अपुरी असल्यामुळे चोरीच्या घटना घडत आहे असा आरोप स्थानिक व्यापाऱ्यांनी केला आहे. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे अज्ञात चोरटे नाकावर टिचून चोरी करत असल्याचे चित्र दिसत असून तातडीने योग्य कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.